Hello friends, welcome back to my channel Swamini lifestyle. सकाळचं वातावरण असं पावसासारखं होतं, पण पाऊस काही येत नाही, नुसती हवा सुटलेली असते, आभाळ येतं आणि निघून जातं. आता गणपती बाप्पा आलेले आहेत, त्यामुळे पूजा ही एक अजून वाढलेलीच आहे. सकाळची आरती ही स्पेशल मला माऊ असतानाच करून घ्यायची असते. बाहेर बघितलं तर मस्त वातावरण होतं, हवा सुटलेली होती आणि सोबतच गणपती बाप्पासाठी जास्वंद सुद्धा उमलले होते. आज माझ्या जास्वंदाला 4 फुलं आली होती वेगवेगळी. माझ्याकडे 3 कलरची जास्वंद आहेत आणि मला त्याचं खूप छान वाटलं की आता गणपती बाप्पा बसलेत आणि आपल्याला जास्वंद मिळालं. यावर्षी मला गणपती बाप्पाच्या सुरुवातीला जास्वंदाचं फूल नाही मिळालं ह्याची खंत होती, पण कमळाचं फूल मात्र मिळालं. कधी आपल्या मनासारखं झालं तर झालं, नाही तर झालं तर अजून चांगलं असं म्हटल्यासारखं. मला वाटलंच होतं की कमळाचं फूल नाही भेटणार, पण यावर्षी नकळत ते भेटलं आणि जास्वंदाचं नाही भेटलं. बाहेरचं वातावरण आभाळलेलं होतं, पण रात्रीच माझं सगळं किचन ओटा क्लीन होता, त्यामुळे देवपूजा वगैरे आवरून झाली होती. पटकन कणिक वगैरे मळून घेतली आणि माऊचे बाबा उठल्यावर दोघांसाठी मस्त चहा केला. चहा पिऊन झाला आणि भाजीसाठी बघायला गेले तर कोथिंबीरचे असे काही हाल झाले होते. मी खूप टाळाटाळ करत होते की फ्रीजमध्ये काही ऑर्गनायझर घ्यायचे म्हणून, पण आता वाटतं ही अशी हालत बघून की घ्यावीच लागेल. तसंही पावसाळ्यामुळे जरा कोथिंबीर बाहेर खराबच येते मार्केटमध्ये, ती जरा जास्तच ओलसरपणा येऊन खराब झाली, त्यामुळे पाहिजे तेवढी वरवरची वापरली, पण नंतर काही वापरावं नाही वाटली, टाकून दिली. छानपैकी चहा घेतला, सर्व डबा वगैरे रेडी झाला, किचन वाटा लगेच क्लीन करून घेतला, कारण आरती वगैरे करायची होती. मी एका वेळेला एकच आवरून घेत असते, परत परत तीच तीच कामं करायला रिटर्न येत नाही. तर छानपैकी बघा, बाप्पा बघू शकता किती मस्त दिसत आहेत. आणि आजची आरती ही माऊला करायची होती. सकाळची आरती आम्ही दोघी मिळून करतो, कारण तिचे बाबा खूप लवकर निघून जातात, तेवढ्या लवकर आरती शक्य होत नाही. मला घाई गडबड नको वाटते, कारण मी पंचारती घेऊन 5 आरत्या करते, मला खूप आवडतं. 11 दिवस असो नाही तर कितीही दिवस, माझी रोजचीही देवघरामध्ये 5 आरत्या घेत असते मी. मला आवडतं आरती करायला आणि त्यामुळे माऊला सुद्धा ते इतकं छान पाठ आहे, तुम्हाला काय सांगू. एखाद दोन गोष्टी तिच्याकडून अजूनही थोड्याफार चुकतात बरं का, कधी कधी बोबडे बोल सुद्धा येतात तिच्या गडबडीमध्ये, पण ती थोडं थांबते आणि लक्षात करते. बाप्पा बसले त्या दिवशी सुद्धा आरती बऱ्यापैकी तीच म्हणत होती. आम्ही दोघं मस्तपैकी टाळ्या वाजवत होतो, ते आरती फिरवत होते. अशा प्रकारे मी आज आहे ना कमळाच्या फुलांची मस्तपैकी रांगोळी काढली होती. रांगोळी माऊला खूप आवडली, पण रंग नाही भरले म्हणून थोडीशी ती नाराज होती. मोजकेच कलर माझ्याकडे होते, कारण याआधी मी वनारकेमध्ये राहत होते, त्या ठिकाणी मला अजिबात रांगोळी काढण्यासाठी बिलकुल स्पेस नव्हता. फक्त बॉर्डर रांगोळी फार तर फार मी सणाला सुद्धा काढू शकत होते. मला रांगोळीची भयंकर आवड आहे, पण मोकळी जागा असेल तरच तितक्या छान प्रकारे काढता येते. रोजच्या रोज दारामध्ये पाहिजे तर मी थोडीशी काढते, पण इतकं काही विशेष नसतं बरं का.
माऊला म्हटलं नेक्स्ट टाइम नक्की करू. मला वाटलं होतं रंग असतील, त्यामुळे मी रांगोळीच्या रंगाकडे एवढं लक्ष दिलं नाही. बाप्पाच्या खरेदीच्या वेळेस तुळशीबागेत गेले, इथल्या जवळच्या मार्केटमध्ये गेले, रंग खूप वेळा बघितले, आवडले देखील. कारण माझी ही पंचारती आहे ना खूप जड आहे. ही मला लग्नात माझ्या आईने दिली होती. तिला हळूहळू म्हटलं होतं तू ओवाळ, ती करत होती पाहे म्हणेल तसं, पण तिला भीती वाटत होती चटका बसतो की काय, आणि जड पण खूप झालं होतं. मस्तपैकी तिने आरती वगैरे केली आणि असं फायनल असं काही असं लुक होतं. ती बरोबर मला फॉलो करते. नंतर मी जेव्हा आरती वगैरे घेऊन नमस्कार केला तर तिचंही चालू होतं. तर मला म्हणत होती, मी बाप्पाला म्हटलं की मला खूप सारी बुद्धी दे, कारण गणपती बाप्पा तू म्हटली ना बुद्धीचे देवता आहेत. मला तिचं ते निरागस बोलणं ऐकून ना खूप छान वाटलं की प्रत्येक गोष्ट ती किती बारकाईने लक्षात ठेवते. तिला सोडून आले स्कूल व्हॅनपर्यंत, तिची व्हॅन गेली. घरी आले आणि बघितलं तर बेडरूममध्ये हा पसारा होताच. माझ्या माहेरी गौराई म्हणजेच महालक्ष्मी असल्याकारणाने ना गेल्या वर्षी आईने चंद्रकोरच्या साड्या नेसवल्या होत्या. त्यातल्या दोन्ही साड्या माझ्याकडेच आहेत, एक माझ्या बहिणीची आणि एक माझी. ब्ल्यू कलरची माझी साडी आहे, जी की मी बाप्पाच्या आले त्या दिवशी घातली होती आगमनाच्या दिवशी. बेडरूम सगळं क्लीन झालं होतं. म्हटलं आता थोडंसं निवांत बसावं, कारण सकाळपासून उठल्यापासून धावपळ ही सुरूच असते, कसंच बसायला निवांत नसतो. पण एक काम खूप दिवसापासून माझं राहिलं होतं आणि ते करून घेणं फार महत्त्वाचं होतं. आणि ते म्हणजे माझ्या बेडच्या एक्झॅक्ट समोर माझं दोन्ही मी कपाट ठेवलेले आहेत. जे जुनं कपाट तुम्ही बघतायत ना ते इथल्या ओनरचं आहे. त्यांनी हे इतर भाडेकरूंसाठी ठेवलेलं आहे, पण आता ते पावसा पाण्यामुळे बाहेर ठेवता येत नाही. कलरिंग ते करून देणार होते, पण अजून काही पावसामुळे ते सुकणार नाही म्हणून केलेलं नाही आहे. आणि रोज रात्री नाही म्हटलं तरी मला त्याच्यावर काहीतरी झाकावं लागतं, कारण मी या गोष्टी मानते. मी वास्तुशास्त्रही मानते, राशीशास्त्रही मानते, मी देवही मानते, मी सगळ्याच गोष्टी मानते. आता काही गोष्टी कोणाला पटतात, काही पटत नाहीत, तर तुम्ही तेवढ्या त्या मनावर घेऊ नका बरं का. पण असं म्हणतात की आपण झोपल्यानंतर आरशासमोर आपलं प्रतिबिंब दिसू नये, त्यामुळे मी त्या साईडला ना रोज काहीतरी टाकण्यापेक्षा म्हटलं ती ॲटलिस्ट ती साईड तरी कवर करू, कारण त्याचा यूज काही नाही आहे तेवढा जास्त. मी फार तर फार त्याच्यामध्ये ना रोजची पांघरुणं वगैरे ठेवते, किंवा एक्स्ट्राचं काही सामान असेल जर माऊचं काही तर त्या साईडला मी ठेवलेलं असतं. पण रोज त्या ठिकाणी मला काहीतरी टाकावं. रोज रात्री हे सर्व काम करण्यासाठी ना मला थोडंसं वेगळे 5-10 मिनटं द्यावं लागतात. पण माऊची फार गडबड असते झोपताना, तिला मी बाजूलाच झोपलेली हवी असते आणि कधी कधी तिच्या बाजू तर अशी काही धावपळ करून थोडेफार काम.